लेखणीची धार आणि जनतेचा आधार, आपल्या आवडीचं न्यूज चॅनल Aaj Ki Tej Khabar News.
आज की तेज खबरमध्ये आपले सर स्वागत. चला तर पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
कोल्हापूर जिल्हा समाज कार्यकारिणीची बैठक उत्साहात. कोल्हापूर जिल्हा परीट समाजाची बैठक नुकतीच अंबाबाई मंदिर येथील समाज कार्यालयाच्या सभागृहात उत्साहात पार पडली. बैठकीच्या सुरुवातीला पहलगाम हल्ल्यातील मृतांना तसेच कागलमधील युवा उद्योजक संतोष मडिवाळ यांच्या आकस्मिक निधन झाल्याने त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करण्यात आली. यानंतर गेल्या वर्षभरात घडामोडींचा आढावा घेण्यात आला. इचलकरंजी येथे घेण्यात आलेला शिरोळ हातकणंगले तालुक्याचा संवाद मेळावा तसेच येथे निवडण्यात आलेले जिल्हा व तालुका पदाधिकारी यांचा उपस्थित सर्वांना परिचय देण्यात आला. यानंतर बैठकीत उर्वरित जिल्हा कार्यकारिणी निवडण्यात आली. या निवडी करताना सुकाणू समितीने दिलेला निर्णय सर्वांनी मान्य करत या निवडींना मान्यता देण्यात आली. परीट समाजाचे आधारस्तंभ वसंतराव वठारकर यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये या निवडी पार पडल्या. यावेळी शशिकांत परीट हरळी गडहिंग्लज, जिल्हा कार्याध्यक्ष उदय शिंदे हुपरी हातकणंगले, जिल्हा कार्याध्यक्ष रामचंद्र परीट नेसरी गडहिंग्लज, गडहिंग्लज तालुकाध्यक्ष कृष्णा परीट भादवणवाडी आजरा, आजरा तालुकाध्यक्ष अमर भालेकर कोल्हापूर करवीर विभाग, जिल्हा संचालक नामदेव परीट गारगोटी भुदरगड, जिल्हा संचालक संभाजी सावेकर शाहूवाडी, जिल्हा संचालक अण्णासो सिद्धू परीट सुळकूड, जिल्हा संचालक मोहन परीट नवे दानवाड, जिल्हा संघटक राजेंद्र परीट माजी जिल्हा परिषद सदस्य चंदगड, जिल्हा संचालक उदय परीट गडहिंग्लज, जिल्हा संचालक सुरेश परीट पाटील गगनबावडा, जिल्हा संचालक शशांक चौगले, जिल्हा संचालक दीपक प्रकाश रसाळ पेठवडगाव यांची जिल्हा संचालकपदी नियुक्ती करण्यात आली. शेवटी सर्व तालुक्यांना संपर्क भेटी देऊन तेथे समाज संघटन मजबूत करण्याबरोबरच समाज बांधवांना एकजूट करण्याचे आवाहन करण्यात आले. वसंतराव वठारकर व कोल्हापूर जिल्हा अध्यक्ष ॲडव्होकेट अभिजित सांगावकर यांनी आपल्या भाषणामध्ये परीट समाजाला अनुसूचित जातीमध्ये समाविष्ट करण्यासाठी शासन दरबारी योग्य तो पाठपुरावा सुरू असून देशाचे नेते माननीय बालाजी शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली योग्य वेळी मोर्चे, आंदोलने घेऊन कार्यवाही करण्यात आलेली आहे. यापुढे शासनाला जाग आणण्याकरता सर्व समाजाच्या एकजुटीची व पाठिंब्याची आवश्यकता आहे, असे प्रतिपादन करण्यात आले. बैठकीचे प्रास्ताविक महासचिव अमरसिंह शिंदे यांनी केले, तर आभार युवा आघाडीचे जिल्हाध्यक्ष प्रवीण परीट यांनी मानले.